विधानसभा पक्षाच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा आज राजीनामा अध्यक्षमध्ये लिहिलेलं आहे आणि त्यानंतर मी काँग्रेस वर्किंग कमिटी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्व याचा मी राजीनामा आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षी सदस्यत्व राजीनामा भाग नी दिलेला आहे आणि मी काँग्रेसमध्ये होतो तो पण मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे मला कुठलाही कोणाबद्दलही करायची नाही आणि मी कोणाबद्दल व्यक्तिगत माझ्या मनात कुठल्याही प्रकारची वेगळी भावना नाही प्रामाणिक जोपर्यंत काँग्रेसमध्ये होतो तोपर्यंत केलेला या पुढची राजकीय दिशा एक दोन दिवसामध्ये निर्णय घेईल अद्याप मला काय हवी लागेल दोन दिवसामध्ये मोबाईल पण वाट लावली दोन दिवसामध्ये माझी राजकीय भूमिका पुढची काय असेल

प्रत्येक गोष्टीला कारण असलंच पाहिजे असं काही नाही मी अनेक वर्षापासून पहिल्यापासून आज म्हणजे माझ्या जन्मापासून ते आज समजपर्यंत मी काँग्रेसचं काम केलेलं आहे मला वाटतं की आता मला अन्य पर्याय पाहिले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे

राज्याच्या सर्वोच्च पदावर भाजपमध्ये जाता अशी चर्चा आहे गोष्टीची जाहीर वायचता वाटत असं भारत मी सांगितलं मी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि मला वाटतं की काही

<laughs> राजीना मैंने आज कांग्रेस असेंबली के मेंबरशिप से मेरी मैं कांग्रेस पार्टी से चुनकर आया हूँ सदस्य एम एल ए के मैंने आज तो इस्तीफा और स्पीकर और पॉइंट ऑफ ऑर्डर वगैरह खाली किया है मतलब माइक को उसके के बाद में मैंने आज सामने समित कमिटमेंट कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और सी हमारे जो सदस्यता पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को शुक्र किया है इसलिए मैं आज पूरी तरीके से कांग्रेस पार्टी से मेरा जो भी मोबाइल इन्वॉल्वमेंट था क्यों मजबूत कांग्रेस मध्य वरिष्ठ नेता मान सम्मान मिलत नहीं का दे दे मैंने अभी दे वो दे वो दे मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला नहीं है मेरे सामने अभी दो दिन बाकी है दो दिन के बाद मैं हमारी कांग्रेस मध्य मान सम्मान मिलता नहीं का वरिष्ठ नेता नो हर चीज हर चीज की कोई वजह बताई नहीं जाती है और मैं कभी भी पार्टी के चौराहे पे रखने वाला आदमी नहीं हूँ जब तक ले था ले पार्टी का ईमानदारी से ले कल ले तक कल तक मैं प्रदेश कांग्रेस में हाजिर था और

पण सर तुमच्या समर्थकांना तुम्ही काय सांगू इच्छिता समर्थकांना काही सांगू इच्छिता का नाही इसका कोई कोर्डिनेशन नाही आहे

असं असतं मला खुद्दिज्य आहे त्यामुळे काँग्रेसचे आमदार सुद्धा नाराज झाले होते तेव्हा तुम्ही असं वक्तव्य केलं होतं माझे संबंध चांगले असल्यामुळे मला निधी दिलेला आहे राजीनामा दिला मला हे जाहीरपणे सांगितलं पाहिजे मी राज्याचा मंत्री असताना सुद्धा इतर पक्षातल्या भाजप सहित इतर पक्षातल्या आमदारांना सुद्धा विकासात्मक कामा संदर्भात मदत केलेली आहे मी कधीही भेदभाव असा केलेला नाही शेवटी राज्य म्हणून विचार करावा लागतो आणि निर्णय गेला असताना सर्व आमदारांना मग तू कुठल्याही पक्षात असो सर्वांना मी निधीचे कमी जा... जास्त प्रमाण झालं असेल तर सर्वांना निधी मी दिलेला आहे मला सर, पुढची वाटचाल काय

अशोक दिलं पण कुठल्या दबावपोटी त्यांनी निर्णय दिला हे मला माहिती अशोक चव्हाणांना पक्षाला खूप दिला हे निश्चितच बरोबर आहे पण अशोक चव्हाणांना पक्षाकरता खूप केलं हे दोन्ही गोष्टी आहेत दोन्ही गोष्टी बरोबर जे आहेत अशोक चव्हाण जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही मला मुद्दाम सांगितलं वरिष्ठ नेत्यांचा मान सन्मान होत नाही काँग्रेसमध्ये आता काँग्रेस आधी सारखी राहिली नाही असं म्हणावं किती डिस्टेंस से मैंने बात नहीं की है मटा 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 मोबाइल का मटा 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 सीएसटी नहीं हर आदमी का एक इंडिविजुअल फैसला होता है मैं कोई इसके फैसले से मेरे को कोई ये वेरी कोई इसमें ये नहीं डेवलपमेंट नहीं है तो साहब तुम जो बराबर तुमजा बराबर एक मिनट मैडम जरा तो बाकी जन को मैंने किसी से भी आज बात नहीं सके तुम खुद ऊपर ले जाओ तो प्रश्न पूछ रहे इतने सारे नेता जो आर्थिक संबंध है ऑब्वियसली मेरे से चाहते हैं उनका